ग्रामीण विकास विभागामार्फत सर्व ग्रामपंचायतींना ह्या ह्या वारीसाठी आधीच निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि विशेषतः स्वच्छता, आरोग्य आणि हिरकणी कक्ष हे जे मोठे जे प्रमाणे सुविधा आपण देतोय त्यामध्ये जसं की माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं, मागच्या वर्षी आपल्याकडे जवळपास नव्वद ते शंभर हिरकणी कक्ष होते. आता आपण एकशे पं वन फिफ्टी फाय एकशे पचपन्न हिरकणी कक्ष तयार करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक हिरकणी कक्षामध्ये एक आपण मॉडेल टाईप प्लॅन करून दिलेलं आहे. याच्यामध्ये sanitary pad, vending machine, disposal machine, पिण्याची पाणी, महिलांना विश्रांती घेण्यासाठी बेड, तसेच मुलांसाठी खेळणीचे वस्तू आणि तसेच महिलांसाठी जे विविध प्रकारचे I C material, त्यांना जे सेन्सिटायझेशन करण्यासाठी जे I C आहे ते पण आपण तयार करण्यात आलेली आहे. आणि फिरती शौचालय जे आहे ते मुख्यतः आपल्या जिल्ह्यात दोन्ही पालखी मार्गावर चार हजार दोनशे पन्नास असा फिरती शौचालय करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी जे मुवमेंट प्लॅन आहे खूप मोठ्या प्रमाणे एक मोठा लॉजिस्टिकल एक्सरसाइज आहे. आपण माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दोन मार्गासाठी, जसं की ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी आणि तुकाराम महाराजांच्या पालखी, दोन्ही मार्गासाठी एक वेगळी टीम तयार करण्यात आली. प्रत्येक टीममध्ये एक उपजिल्हाधिकारी, दोन ते तीन बी डी ओ आणि चार पाच ग्रामसेवक आणि तलाठी, तसेच पोलीसचे एक टीम, तसं वीस ते पंचवीस लोक ऑलरेडी त्याचे नियोजन आहे. कालपासूनच ते टीम ऑलरेडी ॲक्शनला आहे. काल काल रात्री त्यांनी फलटणला गेलेत आणि आज सकाळी फलटणपासून जे नातेपुतेला फिरते शौचालय पोहोचवायचे आहे ते काम ऑलरेडी सुरू करण्यात आलेले आहे. जवळपास पाचशे टॉयलेट्स ऑलरेडी नातेपुतेला पोहोच पोहोचलेले आहे. तसेच तुकाराम महाराजांचे जे पालखी मार्ग आहे तिथे पहिला एक तारखेला आपल्याला अकलूजमध्ये फिरते शौचालय लागण्याची गरज आहे. त्यासाठी आज रात्री परत आपली टीम आणि विसावीच्या ठिकाणी मधले जे अंतर असतात जवळपास पाच ते सहा किलोमीटरचे अंतर असतात. जर पाऊस जास्त झाला मग त्यांना कुठेही मध्ये रस्त्यात विश्रांती घेण्याची सोयी सुविधा नसते. हे लक्षात घेऊन ह्या वर्षी ते मध्ये पण आपण एक पंधरा नवीन जागा आयडेंटिफाय करून मुख्यमंत्री वारकरी सुविधा केंद्र म्हणून आपण तयार करण्यात आलेले. त्या ठिकाणी प्रत्येक तसं वारकरी सुविधा केंद्रामध्ये डबल मॅटिंग करून जेणेकरून ते चिखल पण होणार नाही आणि मोबाईल चार्जिंगची सुविधा, महिला स्नानगृह, महिला आणि पुरुषांसाठी वेगळे शौचालय, फूट मसाजरची सुविधा, आरोग्य केंद्र, हिरकणी कक्ष हे सगळे सुविधा आपण उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
गेले त्याला काही परवानगी वगैरे होते का? तुम्ही एकीकडे झाडं लावताय आणि एकीकडे तिकडे झाडं तोडले जात आहे.
नाही, ते परवानगीचं ऑलरेडी आम्ही घेतलेली आहे परवानगी साहेबांकडून, नगर परिषदच्या सी ओ साहेबांकडून. आणि दुसरा विषय होता की ते सुबाबुलचं झाड होता आणि साहेबांना आम्ही ऑलरेडी परवानगी घेऊनच ते केलेली आहे. आणि दुसरी ठिकाणी म्हणजे आपण ऑलरेडी झाडं तर लावतोच ते.
झाड बऱ्याच वर्षापासून, कार्यक्रम बऱ्याच वर्षापासून होतो ना.
सर, जिथं कार्यक्रम असतो ना.